कडेपूर येथे श्रीमद ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा अखंड हरिनाम सप्ताह. डोंगराई देवीच्या कुशीत वसलेल्या कडेपूर व पंचक्रोशीतील भाविकांना कळवण्यास आनंद होत आहे की कडेपूर गावात श्रीमद ज्ञानेश्वरी ग्रंथाचा पारायण सोहळा संपन्न होत आहे. तरी सर्वांनी हजर राहून तन मन धनाने सहकार्य करून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख तसेच व्यासपीठ चालक हरिभक्त परायण भाऊसो यादव काका कडेपूर, हरिभक्त परायण सुभाष यादव तात्या कडेपूर यांनी सांगितले. यावेळी दैनंदिन कार्यक्रम पहाटे 4 ते 6 काकड आरती, सकाळी 7 ते 12 ज्ञानेश्वरी वाचन, दुपारी 12 ते 1 भोजन, दुपारी 1 ते 4 महिला भजन, सायंकाळी 4 ते 5 हरिपाठ, सायंकाळी 5 ते 7 गीत रामायण, सायंकाळी 7 ते 9 भोजन, रात्री 9 ते 11 कीर्तन, रात्री 11 ते पहाटे 4 जागर भजन असं होणार आहे. रविवारी दिनांक 28 एप्रिल ते शनिवारी दिनांक 4 मे पर्यंत सप्ताहातील गीत रामायण हा नवीन उपक्रम गावातील जिल्हा परिषद शाळा कडेपूरचे बालकलाकार यांच्या साहाय्याने हरिभक्त परायण प्रल्हाद महाराज कडेपूरकर सायंकाळी 5 ते 7 या वेळात सादर करतील. कीर्तनकार हरिभक्त परायण अरुण महाराज यादव गोंदावले, हरिभक्त परायण संतोष महाराज ढाणे सातारा, हरिभक्त परायण विकास महाराज देवडेकर कर्जत, हरिभक्त परायण अनिल पाटील महाराज बाबुळगाव, हरिभक्त परायण राहुल महाराज पारठे भोर, हरिभक्त परायण अशोक महाराज शिंदे बारामती, हरिभक्त परायण उमेश महाराज किरवत चिंचनेर. रविवार दिनांक 5 मे रोजी काल्याचे कीर्तन हरिभक्त परायण बबन महाराज हिंगणगाव बुद्रुक सांगता समारोह व महाप्रसादाने होणार आहे. याचा लाभ सर्व भाविक भक्तांनी घ्यावा असे कार्यक्रमाचे नियोजक ज्ञानेश्वरी पारायण मंडळ व संग्रामभाऊ देशमुख यांनी केले. हे पारायण वडलाई देवी मंदिर कडेपूर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, रविवार दिनांक 28 एप्रिल ते रविवारी दिनांक 5 मे 2024 पर्यंत असणार आहे. पारायण कालावधीत सुचिरभूत राहावे. पारायण काळात मद्यपान व मांसाहार करू नये. देशाभिमान धर्माभिमान वाढवावा. व्यसनापासून दूर राहावे. चांगले आचरण ठेवा. तसेच प्रत्येक घरातील एक वाचक आवश्यक. बाहेरील वाचकांची सर्व सोय केली आहे. प्रसंगानुसार कार्यक्रमात बदल करण्याचे अधिकार मंडळाकडे राहतील असे देखील यावेळी सांगितले आहे.